मग ते कर्ज भरायच्या नावाखाली जमीन विकायला काढलं. जमीन घ्यायला संजय मामा तिथे गेलेले होते. मी मुद्दाम हा संदर्भ देतोय. कोण गेले होते? संजय मामा गेले होते जमीन घ्यायला. लोकांनी तिथलं पळवून लावलेलं आहे, जमीन दिलेली नाही ताब्यात. लिलाव होऊन सुद्धा ती जमीन संजय मामाला ताब्यात घेता आली नाही, कारण तिथले सभासद एवढे जागृत नाही द्यायची आम्हाला जमीन म्हटले. कोण यायचं याच ताबा घ्यायला म्हटले. आज अखेर त्या जमिनीचा ताबा घेता आलेला नाही. जो माणूस पुणे जिल्ह्यातल्या कारखान्याची जमीन हडप करतोय ती काय इथली शिल्लक ठेवून का? त्यामुळं तुम्ही सावध राहा. तुमच्याकडे कारखाना चालवण्याची एवढी क्षमता आहे तर मग तुमचा कारखाना का विकला? तुमचा कारखाना काय विकला? बरं, त्यांच्या विरोधातलं जे पॅनेल आहे तेही तसलंच, त्यांनाही कारखाना विकायचा चांगला अनुभव आहे. मग हा कारखाना विकायचा म्हणून तुम्ही पॅनेल उभा केलाय का? हा कारखाना विकून आपल्या हाताला काय लागतंय काय बघायला म्हणून तुम्ही यात आलाय काय? या प्रश्नाचं उत्तर सभासदांनी त्यांना विचारलं पाहिजे. नाही विचारला तर महाराष्ट्रातले अनेक कारखाने जसं विकले गेले तसं हाही गेल. एकदा प्रयत्न केलेला आहे. रोहित बाळ आलं होतं कारखाना ताब्यात घ्यायला, तुम्ही जागृत होता म्हणून गेला परत. आता येणारच नाही याची गॅरंटी आहे का? कारण दोन्ही पॅनेलचे नेते पवारच आहेत. आणि स्वार्थ आला की पवारांना बरोबर नातं आठवतंय, स्वार्थ आला यांना नातं आठवतंय. त्यामुळे हे पॅनेल आलं तरी पवार आहेत, ते पॅनेल आलं पवार आहेत. फक्त हे पॅनेल आलं तर त्यांना त्या कारखान्याकडे वाकड्या डोळ्यानं बघता येणार नाही, हे लक्षात घ्या.